आम्ही काय करावं? आम्ही त्या संताच्या संगतीत जावं. बरं ठीक आहे महाराज, हे खरं आहे. मग आम्ही संत आमचे उद्धार कसे करतात? आदरणीय आमचे डॉक्टर बाबा हा प्रसंग गोड सांगत असतात. काय कसं उद्धार होतो? असंच एक गाव, वडनेर गावासारखं गाव, वडनेरच गाव ना आपलं, वडनेर, पिंपळगाव वगैरे शेजारची गाव आपली सगळे आलेत. हा पिंपळगावकर सगळे सगळे आलेत, काही नाशिक फाटा सगळे सगळे असं गाव होतं. आणि गावामध्ये साधू बाबा आले. आणि नाशिक जिल्हा साधूचं खरं तर प्रेम, साधूवर प्रेम करणार जिल्हा आहे. आणि अशा गावामध्ये साधू आल्यानंतर सगळं गाव त्यांच्या पाया पडायला गेलं. गेलं गाव पाया पडायला गेलं. आणि पाया पडायला गेलं, 9ला 5 मिनिटं कमी असताना सगळं गाव पाया पडायला गेलं. पाया पडायला गेल्यानंतर एक पोरग साधू बाबांच्या पाया पडायला गेलं आणि विचारलं, साधू बाबा अख्खं गाव तुमच्या पाया पडलं, त्या अर्थी तुमच्या जवळ काहीतरी चमत्कार असला पाहिजे. आणि हल्ली लोक चमत्कार असल्याशिवाय नमस्कार घालत असला पाहिजे चमत्कार. ज्ञानोबारायची 350 वर्षानंतर सुद्धा आजही तीच अजरामर खरं तर मूर्ती आहे का? चालविली जड भिंती हरली चांग याची भ्रांती, मोक्ष मार्गीचा सांगती ज्ञानोबा माझा. हे वर्णन आहे. चमत्कार असल्याशिवाय लोक नमस्कार घालत नाही. आणि मग ते खरं तर महत्वाचं गणित, मग ते सगळे लोक पाया पडायला आले, साधूबाबांच्या पाया पडायला आले. साधूबाबा हे अख्खी लोक पाया पडतात, त्या अर्थी काहीतरी चमत्कार आहे. साधूबाबा म्हणले मला अष्टांग योग येतात, अष्टांग योग. बरं म्हणले, मग साधूबाबा तुम्हाला जे योग येतात त्याच्यापैकी एखादा योग शिकवा. साधूबाबा म्हणले नाही, मी संसारातल्या माणसाला शिकवत नाही. का? संसारातल्या माणसाला गोष्ट शिकवायला गेलं, जी गोष्ट शिकवली ते उलट शिकवित असतं, म्हणून शिकवत नाही. बरं म्हणले नाही शिकवणार, मला शिकायचं म्हणजे शिकायचं. पोरग जिद्दीला भेटलं आणि रोज पोरग म्हणलं काय होईल ते होईल. 8 दिवस पोरग, पुढचे 8 दिवस साधूबाबांसोबत यायला लागलं. 9व्या दिवशी साधूबाबांनी निर्णय घेतला की यांनाच मुख्य आपलं यांनाच खरं तर यांना शिकवायचं असा निर्णय घेतला. आणि निर्णय घेतल्यानंतर पुढचे 9 दिवसामध्ये पहिला योग शिकवला पोराला, ध्यान योग. काय शिकवलं? बोला बोला, ध्यान योग शिकवला. आणि पोरग 8 दिवसामध्ये बरं का गुरुजी ध्यान योग शिकलं, ध्यान योग शिकलं. आणि 9व्या दिवशी पोरानं साधू बाबाला प्रश्न विचारला, साधू बाबा राग येऊ देऊ नका, प्रश्न जरा जड आहे पण प्रश्नाचं उत्तर मला अपेक्षित आहे, तुम्ही लग्न का नाही केलं? पोरग कोणाला म्हटलं? साधू बाबाला म्हटलं, तुम्ही लग्न का नाही केलं? साधू बाबा म्हणले उठतो का टाकू ती चिमटा. चिमटा आठवतो का कुंभमेळ्यातला? हा हा नाही आठवणार, जाऊ द्या. हा म्हणले उठतो का येऊन?
नाही लग्न, लग्न करायला पाहिजे होतं. हे पोरानं praman जोडलं तुकाराम महाराजांचं, आयशा लाभा जो चुकला तुका म्हणे वाया गेला. साधू बाबाला म्हणलं पोरग, साधू बाबाचा राग काय अनावर व्हायना. साधू बाबा म्हणले मी नाही केलं लग्न, तू केलंय का? म्हणले मी केलंय साधू बाबा लग्न, पण मी केलंय ना लग्न, माझी बायको मला लय जीव, म्हणजे माझी नाही त्याची बायको, हा हा माझी बायको मला लय जीव लावते. बरं म्हटले तुझी आजी तुझे घरचे सगळे तुला जीव लावत असतील, पण एक काम कर, मी तुला 8 दिवस काय शिकवलंय? <laughs> म्हणला ध्यान योग शिकवलंय. मग आता एक काम कर, घरी जा आणि रोज किती वाजता उठतो? पोरग म्हणलं रोज मी 5लाच उठतो. उद्या 5ला नाही 4:30ला उठ आणि अलाराम लाव, आणि अलाराम लावून तू उठ आणि ध्यान लाव 4:30 वाजता. त्या अलारामची सुद्धा विशेष गंमत आहे. आला राम तर याच्यातला उठतो राम, आलाच नाही राम तर याच्यातला जातो तो राम, सर्वागती राम. असं फीड बसलं पाहिजे. kirtan करा असं पाहिजे, उखळा टाकला का मुसळा तू बाहेर निघला पाहिजे, पण निघला पाहिजे. हा आणि मग ते ना आता काय करावं, पोरग म्हटलं मी जर तसं केलं तर घरची लोक माझी अंत्ययात्रा काढते. अहो तेच तर पाहिजे आपल्याला, तू जा घरी. <laughs> साधू बाबा लवकर या, नाही तर मला तिथपर्यंत नेतील. कुठपर्यंत नाही लक्षात तुमच्या? हा हा तिथपर्यंत नेतील. म्हण त्याची काळजी करू नको, मी आहे, जा घरी. पोरग घरी गेलं आणि 4:30 वाजता त्यानं अलाराम लावला, उठलं आणि ध्यान लावलं. 4:30 वाजली, 5 वाजली, 5:30 वाजली, 6 वाजले. रोज 5लाच पोरग उठतंय. बायको उठवायला आली, हो उठा ना. पोरग काय, तिचा नवरा काय, उठा ना. बायकोला वाटलं, बोला ना, बायकोला वाटलं गेलं, पण गेलेलं नव्हतं. पोरानं काय केलं होतं? ध्यान लावलं होतं. अख्ख्या 7 वाजता सगळ्या पाहुणे रावळ्यांना फोन केले, गावातल्या भजनी मंडळाला सुद्धा फोन केले. भजनी मंडळ आलं, पखवाज घेऊन, टाळ घेऊन, विना घेऊन, आम्ही जातो, असू द्या असू द्या. अभंग चालू केला, अभंग चालू झाला आणि बरोबर 9 वाजले, 9 वाजले, 10 वाजले, 11 वाजले, सगळे पाहुणे रावळे सगळे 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 जमा झाले. आणि साधू बाबा 11 वाजता आले. जसे साधू बाबा आले सगळ्या लोकांनी वाट दिली आणि साधू बाबा पोराजवळ जाऊन बसले आणि पोराचा हात हातात घेतला आणि सगळ्या गावाकडे बघितलं. चोरून लपून पोराच्या कानात जाऊन जोरात हात दाबला आणि कानात जाऊन सांगितलं, उठू नको, पिक्चर अभि झोपून राह, काय होतंय ते फक्त पाहत राह. पोरातून साधू बाबांच्यात खुणवा खुणव झाली, आता फक्त पाहत राह. आणि साधू बाबानं पोराचा हात हातात घेतला आणि पोराच्या हाताची नाडी हातात घेतली आणि सगळ्या गावाकडे बघितलं, ऐका रे वडनेरकरांनो, हे पोरग जिवंत होईल, पण एक अट आहे, माझ्या खिशात एक पुडी आहे.
माझ्या नाही त्यांच्या, हा माझ्या खिशात एक पुडी आहे आणि पुडीत एक औषध आहे. जो दुधात टाकून जो जो औषध ते घेईल तो मरल आणि हे पोरग, बोला ना, हे पोरग जिवंत होईल. जेवढे पाहुणे रावळे बसले होते ना शेजारी तेवढे लागले बाहेर पळायला. म्हणजे बाहेर कोण कोण आले पाहुणे, तो पाहुणे रावळे सगळे बाहेर पळायला लागले. तेवढ्यात सगळ्या घरातले रडत होते. आजी रडत होती, यमाचे काही डोळे गेले का काय, तरण्या ताठ्या नातून आलाय, मला ठेवलंय आणि त्याचे काही डोळे फुटले का काय देवाचे, हा त्याचं वाटोळं झालं देवाचं, हा त्याला मला न्यायच्या अगोदर त्यालाच नेलंय. आजी देवाला शिव्या देत सुटली. आणि तेवढ्यात बायको रडत होती, सगळे सगळे रडत होते. साधू बाबा उठले पोरापासून, म्हणले तू उठू नको, तू झोपून राह. पोरापासून उठले ना आजीकडे आले, आजे रडायचं काय काम नाही, ही पुडी घे आणि औषध तू घे, तू मरशील आणि तुझा नातू जिवंत होईल. जिवंत होईल म्हटल्यानंतर आजीनं डोळे पुसले, हा औषध घे म्हटल्यानंतर आजी म्हणली जोगड्या अजून मी कडकडा हरभरे फोडीते आणि मला म्हणतो औषध घे, घेणार नाही. घेतलं नाही औषध आजीनं. पाहता काय टुलटुळ माझ्याकडं, आजीनं औषध नाही घेतलं. बायकोकडे गेले, बायकोला म्हणले तुम्ही तरी औषध घ्या. बायकोला औषध घ्या म्हटल्यानंतर बायको म्हणली दुसरा करी पण औषध घेणार. पाहता काय माझ्याकडं कोणीच औषध घ्यायना. भजनी मंडळात गेले,
त्यांचं काय सबंध आहे? आमचं नाही सबंध.
भजनी मंडळा म्हणले हाय का कोणी तयार?
नाही, आमचं काय
भजनी मंडळाला तिकडूनच हात जोडले, नाही जमणार, नाही म्हणले ते नाही. आम्ही गेल्यानंतर भजन कराय कोणीच नाही माग, हा कोणीच नाही म्हणले. अजून बऱ्याच आम्हाला बऱ्याच जणांचं असं दे, आम्ही करणार नाही म्हणले, कोणीच तयार व्हायना. अध्यक्षांकडे गेले, अध्यक्ष म्हणले आम्हाला व्यवहार पाहावा लागते बरेच, जमणार नाही. कोणीच व्हायना तयार, कोणीच तयार व्हायना, कोणीच तयार व्हायना म्हटल्यानंतर साधू म्हणले गावातलं कोणीच तयार होत नाही, वडनेर मधलं मी तयार होणार, मी औषध घेणार. साधू बाबा औषध घेणार म्हटल्यानंतर गावानं फटाकडीच फोडायला सुरुवात केली. खाली फट्टू वाजलं वर फुट्टू वाजायचं, हा हा फटाकडेच फोडायला सुरुवात केली. साधू बाबा तुम्ही जर आमच्या गावाकरता या पोराकरता जर औषध घेतलं तर दरवर्षी तुमची सप्त्यात जंक्शन पुण्यतिथी साजरी करणार. आणि गावगावची ना लोक ना लय अवघड आहेत. तुम्हाला माहिती का, कळशरोनाच्या टायमाला ब्रह्मचारी माणसालाच वर का चढीत्यात माहिती का तुम्हाला? त्याला जर वर चढवलं कळस बसवायला आणि त्याला कळस बसवायला वर चढवलं आणि त्याचा यदा कदाचित कळस बसवताना पाय सटकला आणि ते जर खाली पडलं त्याच्या मागं पुढं बायका पोरं नसत्यात म्हणून त्याला वर चढत्यात, बाकी काहीच कारण नाही.
आणि मग साधू म्हणले, कोणी औषध घेत नाही, मी औषध घेणार, मी औषध घेणार. ए अख्ख्या गावाला आनंद झाला. गाव म्हटलं आपल्या गावचं तरणे ताटे पोरग जिवंत होणार आणि साधू बाबा आपल्या गावाकरता आहुती देणार. सगळ्या गावाला आनंद झाला. म्हणले मग साधू म्हणले दूध आणा, दूध गावठी गायचं, गावठी गायचं दूध आणलं, दूध आणलं आणि ते दूध गरम केलं आणि पुडी बाहेर काढली. ते पुडीतलं औषध बाहेर काढलं आणि पुडीतलं औषध त्या दुधामध्ये टाकलं. ते औषध बिौषध नव्हतं, ती होती पिठी साखर. <laughs> ती पिठी साखर दुधामध्ये टाकली. आणि अशा कारणाला एक तरी चमचा लागतोच. नाही कळाल तुम्हाला? चमचा लागतो, हल्ली चमचा लागतोच. चमचा बोलावला कशाला? दूध हलवायला. ते दूध ढवळलं त्यानं आणि साधू बाबानं ते दूध हलवलं आणि साधू बाबा दूध पिले. लोकांचं लक्ष बरं का निलेश दादा, लोकांचं लक्ष पोरग कधी उठतं याच्याकडनं होतं.
बाबा कधी जातो?
आम्हालाच मारा तुम्ही. हा हा हा. <laughs> ते पोरग साधू बाबा काय मारा ना. ए म्हणले काहीतरी काहीतरी गेम झाला, म्हणले काहीतरी गेम झाला. म्हणले मग काय झालं? म्हणले साधू बाबा पोरग का उठाना, तुम्ही तर अजून मारा ना. साधू बाबांना पोराला आरोळी ठोकली, ए उठ. पोरग उठून बसलं आणि उठून बसल्यानंतर साधू बाबांना म्हटलं, साधू बाबा खरंय, जन्मात खरी वेळ आल्यानंतर आपल्याला साथ देणार जगात किती जवळच असू द्या, आपल्याला साथ देणार कोणीच नाही.
हे नाही कुणाचे कुणी, तुझे नवे रे कोणी,
वा वा गुरुजी.
अंती जाशील एकला प्राण्या माझे माझे म्हणून, हे अंती जाशील एकला प्राण्या माझे माझे म्हणून, प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या
मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार.
ए
कुणाची भाव कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे,
कोण कुणाचे
कोण कुणाचे सगळे सोयरे,
कोण कुणाचे सगळे सोयरे,
मेल्या पाठी सर्व राहिले, तुटतील धागे दोरे, प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार,
मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार,
प्राण्या मायेचा
बाजार.
हा, वा, टाळी वाजवा. वा गोड. महाराज म्हणले मग नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील एकल्या प्राण्या, माझे माझे म्हणून प्राण्या मायेचा बाजार. बहीण कुणाचे, बाब कुणाचे, कोण कुणाचे सगळे सोयरे. मग महाराज आम्ही जिथं जन्माचं कल्याण आहे, कुठं कल्याण आहे? संतांच्या संगतीमध्ये आमच्या जीवनाचं कल्याण आहे. मग त्याच संतांच्या संगतीमध्ये आम्ही जावं, ठीक आहे. पण महाराज संतांची ओळख करून द्या ना, त्यांचं आयडेंटिटी सांगा आम्हाला, आयडेंटिफाय करून द्या. काय आहेत? अभंगाचं पहिलं चरण.
भक्त ऐसे जाणे जे देई उदासे, भक्त ऐसे जाणे जे देई उदास,
भक्त ऐसे जाना जे देई उदास, भक्त ऐसे जाना जे देई उदास,
भक्त ऐसे जाणे जे देई उदास, भक्त ऐसे जाणे जे देई उदास,
जाना
भक्त ऐसे जाना जे देई उदास, भक्त ऐसे जाना जे देई उदास,
जे देही उदास जाना
गेले आशा पाश निवारुणी, गेले आशा पाश निवारुणी, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा, विषय तो त्यांचा झाला नारायण,
वा वा,
विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण,
झाला नारायण.
झाला नारायण.
वा वा वा.